काल दिनांक 30/7/2025 रोजी भुसावळ तालुक्याचे माजी आमदार, भुसावळचे शिल्पकार माननीय संतोषभाऊ चौधरी यांच्याबद्दल एक यूट्यूब चॅनलने एक बातमी प्रसारित केली की संतोषभाऊ चौधरी हे भाजपमध्ये जाणार. तर त्याच्यामुळं पूर्ण भुसावळ तालुक्यामध्ये प्रचंड आम्हाला फोन सुरू झाले आणि आम्हाला त्यांना उत्तर देता देता नाके सॉरी नाके नऊ आले. परंतु जेव्हा आम्ही त्या यूट्यूबरला फोन केला आणि त्याला विनंती केली की तू ही जी बातमी टाकलेली आहे ही चुकीची आहे, तू तिला डिलीट करून तू दुसऱ्या पद्धतीची बातमी घे. परंतु त्यांनी एक न ऐकता उलट आम्हाला म्हटलं की तुम्ही तुमचे स्टेटमेंट द्या, ही बातमी डिलीट होणार नाही. आम्ही आमच्या विनंतीला त्यांनी मान न दिल्यामुळं शेवटी आम्हाला त्याच्याविरुद्ध कारवाई करावी लागली. आणि लोकनेते संतोषभाऊ चौधरी हे भुसावळ तालुक्यातील बहुजनांचे नेते आहेत आणि त्यांचा भाजपमध्ये जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि त्यांचं जोपर्यंत नाव घेत नाही तोपर्यंत राजकारणाला किंमत मिळत नाही. असे बरेचसे लोकांनी त्यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात व आपली प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून या ठिकाणी मी सर्व नागरिकांना, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करतो, आवाहन करतो की संतोष भाऊंबद्दल जीही बातमी आलेली आहे ती चुकीची आहे, खोटी आहे आणि त्यांना ज्यांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला अशा लोकांवर पोलीस प्रशासन नक्कीच कारवाई करेल अशी आम्हाला आशा आहे.
भुसावळ नगरीचे खरे शिल्पकार माजी आमदार संतोषभाऊ चौधरी एका माथेफेरू यूट्यूब चॅनलवाल्याने त्याला त्याची लायकी दाखवायची आहे, त्याचा अगोदर मी निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही सर्व निषेध करतो. त्या चॅनलवाल्याने संतोष चौधरी भाजपात असा एकेरी उल्लेख केला. त्या नालायकाला असं म्हणणं आहे, माननीय श्रीमान श्रीमती आपण असं नावापुढे लावतो. ह्या नालायकाने संतोष चौधरी भाजपात असं उल्लेख केलेला आहे. आणि हा नकली चॅनलवाला हा फक्त पैसे देऊन न्यूज देतो. विशाल सूर्यवंशी त्याचं नाव आहे. त्याचं भडगावला माझा मित्र आहे, त्याने त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. 2000 सालाची गोष्ट आहे. मी वकील लावला होता त्याला. त्या केसमध्ये त्याची केस चालू आहे. आता त्याचं काळं तोंड केल्याशिवाय रवी सपकाळे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही त्याचं काळं तोंड करणार आहे. आणि सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुमची साथ आम्हाला हवी आहे. आणि त्याच्याबद्दल आम्ही FIR काल दाखल केलेली आहे. आमच्या नेत्याला तो त्यानं विचित्र शब्द वापरलेले आहे.
यांचा जो वाढदिवस झाला त्या ठिकाणी त्यांचे जे कार्यकर्ते असतात, कार्यकर्ते किंवा त्यांचे जे मित्र जे असतात समजा, तर त्यांचा कोणता पक्षाचा संबंध नसतो. ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या पद्धतीने ते बॅनर लावलेले होते. आता बरेचसे लोक दुसऱ्या पक्षात असल्यावरही हितचिंतक असतात, तर संतोष भाऊंचे या तालुक्यामध्ये किंवा पूर्ण जिल्ह्यामध्ये हितचिंतक आहेत.
बघा, काल जे पत्रकार परिषद झाली, जे आमच्या गावाचे एक स्वघोषित मुलुक मैदानी तो स्वघोषित मोठे नेते, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की संतोष भाऊ चौधरी आणि BJP किंवा संजय सावकारे जे आज आपले मंत्री आहे त्यांच्यात छुपी युती आहे. तर खरं तर लोकांना माहिती आहे की छुपी युती कोणामध्ये आहे, कोणी कोणाच्या इशाऱ्यावर काम करतो. कारण की छुपी युती जर त्यांची नसती ना तर जगनभाऊ सोनवणे यांनी संतोषभाऊ चौधरीचं नाव घेण्याऐवजी आज जे रनिंग आमदार आहे, जे रनिंग मंत्री आहे, ज्यांनी आज शहराचा विकास करायला पाहिजे होता, त्यांच्यावर चिखलफेक केली असती. पण त्यांच्यावर चिखलफेक न करता संतोष भाऊवर जे चिखलफेक केली आहे, जे त्यांच्यावर टीका केली आहे, ते याच्यासाठी केलेली आहे की संतोष भाऊचं नाव घेण्यासाठी त्यांना तिकडने पैसे भेटतात आणि त्यांची जी चुली आहे ते संतोष भाऊच्या नावावरच जळतात. तर छुपी युती ते कोणाची आहे ते सगळ्यांना कळतं. एवढी जनता जे आहे तो पागल नाही आहे की त्यांना समजत नाही की कोण कोणाची छुपी युती करून कुठलं इलेक्शन लढतोय, कुठले पैसे घेतोय, कुठले काय काम करतोय. दुसरा राहिला विषय संतोष भाऊ यांचा BJPमध्ये जाण्याचा, तर संतोष भाऊ चौधरी हे कधीही BJPमध्ये जाणार नाही. कारण की संतोष भाऊ चौधरी हे फक्त एक शहराचे नेते नाही, ते खासकर अल्पसंख्याक, दलित आणि सगळं बौद्ध समाज किंवा वंचित यांचे नेते आहे आणि भाऊंनी सगळ्यांना सोबत घेऊन आजपर्यंत इथपर्यंत आलेले आहे.